हॅलो, हाय सर्वांना नमस्कार आणि नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी एका मंदिराबद्दल माहिती सांगणार आहे. तर ते मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर. ते मंदिर पुण्यामध्ये आहे. काल त्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घ्यायला गेलो होतो. पुण्यात आल्यापासून फर्स्ट टाईमच मी त्या मंदिरामध्ये गेले होते. आत्तापर्यंत त्या मंदिराबद्दल मी खूप काही ऐकलं होतं, पण काल मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्यांनी ते मंदिर पाहिलं. एवढं छान आणि सुंदर मंदिर आहे ना ते. तेव्हा असं वाटलं की चला तुमच्यासोबत पण त्या मंदिराची माहिती थोडीशी शेअर करूयात म्हणून व्हिडिओ काढलेला होता. आणि बघा ना, लाईटचा इफेक्ट वगैरे किती छान दिसतोय, अगदी म्हणजे खूप सुंदर असं मंदिर आहे ते. तर थोडीशी माहिती तुमच्यासोबत सांगावी म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. हे स्वामीनारायण मंदिर आपल्या हिंदू संस्कृतीचे मूल्य, परंपरा आणि संस्कृतीचं खूप छान दर्शन घडवणारं मंदिर आहे हे. या मंदिरात जाताच भाविकांच्या भावना एकदम अशा आनंदी होतात आणि मनाला खूप छान असं प्रसन्न वाटतं. प्रत्येक भाविक ते त्यातून प्रसन्न होऊनच जातो. आम्ही जेव्हा गेलो होतो ना काल, तेव्हा काल संडे होता. संडे असल्यामुळे खूप गर्दी होती तिथे, पण असं असं अजिबात धक्काबुक्की वगैरे काहीच त्या मंदिरामध्ये होत नाही. खूप छान प्रकारे खूप छान दर्शन घेऊन देतात तिथे सर्वजण. पुण्यातील हे स्वामीनारायण मंदिर स्थापत्यकलेचं सुंदर उदाहरण आहे. या मंदिराची प्रत्येक भिंत, प्रत्येक खांब या मंदिराचा इतका छान आणि सुंदर असा आखीव रेखीव आहे. खरंच म्हणजे स्थापत्यकला एकदम लाजवाब आहे या मंदिराची. या स्थापत्यकलेला तोडच नाही आहे. मी अशी स्थापत्यकला पुण्यात कुठेही बघितलेली नव्हती. खूप छान स्थापत्यकला आहे या मंदिराची. या मंदिरामध्ये दर्शनाची वेळ सोमवार ते रविवार सकाळी सात ते बारा आणि दुपारी चार ते साडेआठ असे असते. या मंदिरामध्ये भक्तांसाठी विशेष असे धार्मिक कार्यक्रम ठेवले जातात आणि या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं बुकिंग वगैरे काहीही स्वीकारलं जात नाही. या मंदिरामध्ये दर्शन अगदी आणि अगदी फ्रीमध्ये दर्शन सर्व भाविकांना असतं. भाविकांची पूर्णपणे काळजी या मंदिरामध्ये घेतली जाते. स्वामीनारायण मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील गुलाबी वाळूचे दगड आणि लाल दगड यांचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे ते मंदिर आणखीनच सुबक असं छान मंदिर वाटतं ते. त्याची रचना खूप छान झालेली आहे. या मंदिरामध्ये समोर प्रशस्त असं गार्डन आहे. लहान मुलांसाठी खेळण्याची पण सोय तिथे केलेली आहे. म्हणजे वातावरण एकदम मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे तिथलं. या मंदिरातील कोरीव काम, भिंती, छत सर्वच असं खूप असं मनमोहक आहे तिथे. पूर्णपणे कोरीव कामामध्येच या मंदिराचं काम झालेलं आहे. या मंदिरामध्ये एक अभिषेक मंडपही आहे. तेथे ज्या भक्तांना अभिषेक करायचा असतो ते भक्त तिथे अभिषेक करू शकतात.
स्वामीनारायण यांचे जे खरे भक्त आहेत त्यांच्या जीवनाचे व्रत म्हणजे व्यसन न करणे, व्यभिचार न करणे, मांसाहार न करणे, दारू न पिणे आणि चरित्र आणि आचरण एकदम शुद्ध आणि पवित्र ठेवणं हे स्वामीनारायण यांच्या भक्तांचे जीवनाचे व्रत आहे. त्यामुळे स्वामीनारायण यांची भक्ती करण्यामुळे आपल्या जीवनाला खूप छान आकार मिळू शकतो. आता हे तुम्ही बघत असताल, एकदम सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे मंदिराचं आणि मंदिराची रोषणाई पण तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी रोषणाई केलेली आहे मंदिरामध्ये. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग, फोटो काहीच अलाउड नाही आहे. जे काही असेल ते बाहेरूनच फोटो काढायचे. ज्यावेळी आपण मंदिराची पहिली पायरी चढतो त्यावेळी तिथेच आपला मोबाईल फोन बंद करण्यासाठी तिथे सांगतात. हे असं लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे सोय आहे, म्हणजे पालक आपल्या मुलांना घेऊन तिथे सुट्टीच्या दिवशी येऊ शकतात. मनसोक्त देवाचं दर्शन आणि मनसोक्त मुलांना तिथे खेळायला देऊ शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye.